हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. ते म्हणजे जाडेपणा, स्थूलपणा, ओबेसिटी. हो, आजकाल फक्त आपल्या देशातच नाही तर पूर्ण जगभरामध्ये स्थूलता, ह्या जाडेपणा हा अगदी गंभीर असा प्रश्न आहे. WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या सर्वेक्षणानुसार 1975 पासून आत्तापर्यंत तिप्पट गतीने, हो तिप्पट गतीने वजन वाढलेली लोकं आहेत, ओबेसिटी वाढलेली आहे. आणि यामध्ये फक्त मध्यम वयाची किंवा जास्त वयाची नाही तर लहान मुलांचा देखील समावेश होतो. आत्ता या घडीला 1 अब्जाहून अधिक लोक ही ओबेसिटीचा शिकार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, हे वाढलेलं वजन, ही लटकणारी चरबी हे फक्त आपल्या शरीरावर परिणाम नाही करत, तर आपल्या मनावर देखील परिणाम करतं, आपला आत्मविश्वास कमी करत असतं. कित्येकदा आपल्याला हवे ते कपडे आपल्याला घालता येत नाही. आणि हे सर्वांपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपण वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण देत असतो. तर मंडळी, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत वेगवेगळे डाएट प्लॅन शेअर केले, वेगवेगळ्या वेट लॉसच्या ड्रिंक शेअर केल्या आणि त्यामुळे कित्येकांचं वजन हे कमी झालेलं आहे. तुमचे हे सगळे कमेंट्स बघून मला खरंच खूप आनंद होत आहे. कित्येकांचं एका महिन्यात वजन कमी झालं, काही काहींना 2 आठवड्यामध्ये देखील त्याचा अनुभव आला. आणि खरंच ह्या तुमच्या विश्वासासाठी खरंच खूप thank you so much. पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठलाही वेगळा डाएट प्लॅन शेअर करणार नाहीये, तर मी स्वतः माझं वजन कसं कमी केलं, कुठलं डाएट वापरलं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला कित्येक मेसेज आले की मॅडम तुम्ही तुमचं वजन कसं कमी केलं? हो, तर 2 वेळा 30-30 किलो वजन मी माझं कमी केलं. माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये देखील माझं 30 किलो वजन वाढलं होतं, माझ्या सेकंड प्रेग्नन्सीमध्ये, आणि दोन्ही वेळा अक्षरशः वर्षाच्या आतमध्येच मी माझं 30 किलो वजन कमी केलं. आणि ते देखील घरच्या घरी, हो घरच्या आहाराने, कुठलाही क्रॅश डाएट केलेला नाहीये, तर अगदी व्यवस्थित असा आहार घेतलेला आहे आणि तोच या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मंडळी, मी तुम्हाला 30 दिवसाचं चॅलेंज देते. हो, तुम्ही मी सांगितलेला हा डाएट प्लॅन जर 30 दिवस करणार असाल तर तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 30 दिवसानंतर चेक करा. आणि जर तुम्ही हे चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहे. आणि मग बघा, 30 दिवसांमध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. आणि मंडळी, जर मी करू शकते घर बसल्या माझं वजन कमी, तर तुम्ही देखील करू शकता. सो सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे की विश्वास ठेवणं, स्वतःवर विश्वास ठेवणं की हो मी माझं वजन कमी करू शकते. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला नवीन डाएट प्लॅन.
तर मंडळी, आफ्टर प्रेग्नन्सी जेव्हा माझं वजन खूप वाढलेलं होतं, पण दोन मुलांमुळे मला काही जिमला वगैरे जायला जमत नव्हतं आणि खूप स्ट्रिक्ट असं डाएट करायला देखील जमत नव्हतं. सो मी हे डाएट प्लॅन केलं आणि यामुळेच मला महिन्याभरामध्येच इतका फरक दिसला की मी काय पण माझ्या आजूबाजूचे लोक देखील शॉक झाले. सो सुरुवात करू सकाळपासून. सो सकाळी उठल्या उठल्या मी गरम पाणी घेत होते. सगळ्यात पहिलं म्हणजे सकाळी लवकर उठा, कारण तो ब्रह्ममुहूर्त असतो. सो लवकर उठायचंय. इथून पुढचे 30 दिवस तुम्ही फक्त हे करून बघा आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल. सो इथून पुढे तुम्ही 30 दिवस काय करणार आहात, तर सकाळी लवकर उठायचं आणि कोमट पाणी प्यायचं, मोठा ग्लास भरून कोमट पाणी. सो मी देखील कधीतरी जिरा वॉटर घेत होते, एक दिवस मेथी दाण्याचं पाणी घेत होते, एक दिवस मी लिंबू पाणी घेत होते. म्हणजे पाणी गरम करायचं, त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं, एक चमचा मध पिळायचं आणि ते पाणी घ्यायचं. अगदी सकाळी उठल्यावर अनाशापोटी ब्रश करायच्या देखील आधी. सो लिंबू पाण्याला ऑप्शन म्हणून तुम्ही जिरा वॉटर देखील घेऊ शकता. जिरं हे जिरं होतं हो. रात्री एक चमचा जिरं एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं, सकाळी तेच पाणी गरम करायचं आणि मग गाळून ते पाणी तुम्ही पिणार आहात. सेम तुम्ही मेथी दाण्याचं देखील करायचं, जसं तुम्ही जिऱ्याचं केलं. आज तुम्ही जिरा वॉटर घेतलं तर तुम्ही उद्या मेथीचं पाणी घ्या, परवा तुम्ही लिंबू पाणी घ्या. यामुळेच तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे, तुमची पचन शक्ती वाढणार आहे आणि तुमची चरबी जळायला सुरुवात होणार आहे. हो, सो बास झालं या जाडेपणाबरोबर जगणं, ह्या लटकणाऱ्या पोटासोबत जगणं. फक्त तुम्ही हे करून बघा. त्यानंतर 1 तासानंतर मी नाश्ता करत होते. सो मी खूप फुडी देखील होते आणि मुलं देखील होती, त्यामुळे त्यांच्यासाठी देखील वेगवेगळं बनवावं लागतं. सो मी वेगवेगळे सगळ्या प्रकारचे नाश्ते खात होते, म्हणजे पोहे असो, उपमा असो, इडली असो, वेगवेगळे पराठे, थालीपीठं, मी देखील हे सगळं खाल्लं आणि तुम्ही देखील हे सगळं नाश्त्यामध्ये घेऊ शकता, फक्त योग्य त्या प्रमाणामध्ये. म्हणजे असं नाही की 3-3 4-4 पराठे खाल्ले, तर इथून पुढे तुम्ही एकच पराठा खा. सो मी पराठा जरी घेतला तरी एक पराठा, थालीपीठ घेतलं तरी फक्त एक थालीपीठ, किंवा इडली घेतली तरी 2 इडल्या, पोहे, उपमा काहीही घेतलं तरी खूप मोठा बाउल भरून नाही तर छोटा बाउल भरून घ्यायचं आणि त्याच्यासोबत कुठलंही एक सीझनल फ्रूट खायचं, बास. तसेच माझं वजन कमी करताना मी चहा कॉफीला पूर्णपणे गुड बाय केला. हो, कारण त्यामुळेच आपलं वजन वाढत असतं, त्याच्यामध्ये आपण साखर ॲड करतो, दूध ॲड करतो. सो मी असं नाही की मी फक्त गुळाचा चहा पिऊ का किंवा दूध टाकू का साखर नको, पूर्णपणे चहा कॉफी बंदच करायची. आपल्याला आपलं वजन कमी करायचं ना, आणि एकदा का वजन कमी झालं की तुम्ही स्वतःला ट्रीट म्हणून मग तुम्हाला चहा घेऊ शकता, कॉफी घेऊ शकता, पण ॲटलिस्ट वजन कमी होईपर्यंत तर आपण आपल्या तोंडावरती कंट्रोल करू शकतो आणि करायलाच हवं. तसंच मी केलं. सो चहा कॉफीला पूर्णपणे गुड बाय केलं आणि सकाळी असा नाश्ता घेतला आणि त्याच्यासोबत कुठलंही एक सीझनल फ्रूट, बास. मग डायरेक्ट मी दुपारी जेवण करायचे. सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण ह्याच्यामध्ये मी काहीही खाल्लं नाही.
आता दुपारचं जेवण असो किंवा रात्रीचं जेवण असो, मी सुरू केली ती भाकरी. कुठलीही भाकरी तुम्ही घेऊ शकता, नाचणीची, ज्वारीची, बाजरीची, पण खूप मोठी अशी भाकरी नाही. म्हणजे तुम्ही म्हणाल मी 2-2 3-3 भाकऱ्या खाईल, अजिबात नाही. आपल्याला वेट लॉस करायचं आहे. सो मी अशी छोटीशी भाकरी घ्यायची, छोट्या भाकरीला दामटी म्हणतात, एवढी छोटी भाकरी घ्यायची आणि कुठलीही भाजी, मोस्टली पालेभाज्या घ्यायचे. सो कुठलीही भाजी घ्यायची, भाकरी घ्यायची, भाज्या शक्यतो कमी तेलामध्ये करायच्या, कारण आता आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे. सो भाजी, भाकरी आणि एवढं बाउल भरून सॅलेड असं मी घेत होते बास, दुपारच्या जेवणामध्ये देखील आणि रात्रीच्या जेवणामध्ये देखील. बघा, ह्यामध्ये मी तुमच्या भाज्या कुठल्याही कॅन्सल नाही केल्या. मला स्वतःला देखील सगळ्या भाज्या आवडतात. इव्हन जर काही लोक नॉनव्हेज खात असतील, चिकन, मटन किंवा काही देखील, तर तुम्ही त्याच्यासोबत देखील भाकरी खाऊ शकता. सो भाकरी इतकी इफेक्टिव्ह आहे वेट लॉससाठी. चपाती नका खाऊ आणि जर वाटलंच तुम्हाला कधी तर तुम्ही फुलके खाऊ शकता. सो सकाळी संध्याकाळी भाकरीच खायची आणि हव्या त्या भाज्या आणि बाउल भरून सॅलेड. तसेच मंडळी, मी भात पूर्णपणे बंद केला होता. मी भात अजिबातच घेत नव्हते, कारण मला वेट लॉस करायचा. आणि जेव्हा माझं वेट लॉस झालं तेव्हा मी मला मस्तपैकी एक बिर्याणीची ट्रीट दिली होती मी स्वतःलाच, कारण आता माझं वेट लॉस झालंय. सो तोपर्यंत तुम्ही कंट्रोल करू शकता. सो मी भात पूर्णपणे बंद केला होता. भाकरी, भाजी आणि सॅलेड मी एवढंच घेत होते, सकाळी देखील आणि संध्याकाळी देखील. आणि संध्याकाळचं जेवण मी खूप लवकर करत होते, म्हणजे आजच्या देखील आधी मी जेवणाचा प्रयत्न करत होते, कारण संध्याकाळचं जेवण लवकर करणं गरजेचं असतं आणि म्हणूनच आपलं पचन नीट होतं. आणि रात्री हलक्या भाज्या घ्यायच्या की ज्या पचायला हलक्या आहेत. सो अशा प्रकारे भाकरी, भाजी आणि सॅलेडनेच आपलं भरपूर पोट भरणार आहे. काय आहे ना, आपल्याला आपली भूक भागवायची, पण आपल्याला आपलं पोट फुगवायचं नाहीये आणि हेच आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवलं पाहिजे. तसेच मंडळी, हे 3 टाइमच मी जेवायचे आणि या व्यतिरिक्त जो काही वेळ आहे त्याच्यामध्ये मी भरपूर पाणी प्यायचे. 3 ते 4 लिटर पाणी पिणं खूप गरजेचं असतं, कारण त्यामुळेच देखील आपली बॉडी डिटॉक्स होत असते. तसेच मंडळी, या वेट लॉसच्या जर्नीमध्ये मी पूर्णपणे तेलकट खाणं बंद केलं, बाहेरचं खाणं बंद केलं, गोड खाणं देखील बंद केलं. म्हणजे अक्षरशः आईस्क्रीम जरी घरामध्ये आणली ना तरी मी ना कुठेतरी पळून जायचे, म्हणजे रूममध्ये तरी जायचे, नाहीतर कुठेतरी किचनमध्ये जायचे की समोर मला दिसायला नको. तर मला आईस्क्रीम इतकी आवडते, पण जर वेट लॉस करायचे तर मला माझ्या तोंडावर कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे. सो मी अक्षरशः गोड पूर्णपणे बंद केलं, काहीही गोड खाल्लं नाही. कुठलेही पोहे जरी केले तरी आजकाल लोकांना सवय भाज्यांमध्ये चिमूटभर साखर वगैरे टाकायची, ते पूर्णपणे बंद करा. जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर तेलकट किंवा गोड खाणं, तळलेलं खाणं आणि मेनली बाहेरचं खाणं तुम्ही बंद केलं पाहिजे, कारण यामुळेच आपलं वजन वाढत असतं. बाहेरच्या गोष्टींमध्ये खूप सारा मैदा वगैरे असतो आणि तोच कारणीभूत असतो आपली चरबी वाढवण्यासाठी. सो तुम्ही जर हे 30 दिवसाचं चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि हे 30 दिवसाचं चॅलेंज मी स्वीकारणार आहे.
आणि मंडळी, मला विश्वास होता की मी माझं वजन कमी करू शकते. नाही तर काही काही लोकांना असं वाटतं की माझ्याकडून होऊच शकत नाही. सो तुम्ही सुरुवातीलाच नाहीचा पाडा नका म्हणू आणि तुम्ही आता जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा. असं नाही की मी आता खूप जाड आहे आणि त्यामुळे मला माझं शरीर आवडत नाही, अजिबात नाही. तुम्ही जसे आहात तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास दाखवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास दाखवतो. तसेच मंडळी, रात्री झोपायच्या आधी देखील गरम पाणी पिणं गरजेचं आहे. जेवण झाल्यानंतर रात्रीचं जेवण तर लवकर घ्यायचंच आणि झोपायच्या आधी देखील एक मोठा ग्लास भरून तुम्ही गरम पाणी पिणार आहात. यामुळेच तुमची चरबी जळायला मदत होणार आहे. तुम्ही फक्त हे महिनाभर करून बघा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला खूप मोठा असा चेंज. आणि मंडळी, मी तुम्हाला अजून एक प्रो टिप देते. जेव्हा माझं दुपारचं जेवण होत होतं, म्हणजे आता समजा मी दुपारचं जेवण लवकर करायचे 12:30-1 वाजता, तर रात्रीचं जेवण 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 वाजता मी प्रॉपर जेवायला बसायचे. म्हणजे दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याच्यामध्ये ना 7 तासाचं अंतर पाहिजे आणि त्या 7 तासामध्ये तुम्ही काहीही खाणार नाही आहात. जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही ताक प्या. सकाळीच मी मस्त मोठी बॉटल भरून ताक करून ठेवायचे आणि दुपारचं जेवण झाल्यानंतर जर मला मध्ये भूक लागली तर मी ताक प्यायचे, पण बाकी मी काहीही खात नव्हते. पण जर तुम्हाला भूक अगदीच कंट्रोल नाही झाली तर तुम्ही मखाणे खाऊ शकता, रोस्टेड पीनट खाऊ शकता किंवा कुठलेही ड्रायफ्रूट भिजवलेले खाऊ शकता या वेळेमध्ये. पण मी तरी खात नव्हते, पण जर काही काहींना अति भूक लागली तर तुम्ही हे देखील करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे हा परफेक्ट प्लॅन करून मी माझं वजन कमी केलं. मला खूप कमेंट येत होत्या की तुमचं डाएट सांगा. या आधीच्या व्हिडिओमध्ये देखील मी हे सांगितलंय, पण मग मला कमेंट आल्या की तू तुझं वजन कसं कमी केलं हे आम्हाला अजून डिटेलमध्ये सांग, आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवला आहे. तसेच मंडळी, कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना किंवा कुणीही दिलेला उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. आणि मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजन कमी होतच नाही, त्यांना वजन कमी करायचं आहे, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे असा घरगुती आहार घेऊन ते देखील त्यांचं वजन घर बसल्या कमी करू शकतात. हो, तसेच मंडळी, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही हे चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि रुचिरा हे चॅलेंज मी ॲक्सेप्ट करणार आहे. तसेच मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.